नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर, तालुका पारनेर,
जिल्हा अहमदनगर.
PM Shri आदर्श शाळा जिल्हा परिषद प्रशाला ईट, तालुका भूम, जिल्हा धाराशिव येथील गुणवंत विद्यार्थ्यांचा, पालकांचा, शालेय अध्यक्ष व शिक्षकांचा सत्कार कार्यक्रम संपन्न. इयत्ता 10वीचा निकाल 100%. निकालामध्ये मुख्याध्यापक कवडे सर, सर्व शिक्षक, शालेय कमिटी यांच्या मेहनतीचं यश आहे. या सर्वांचे कौतुक होत आहे. परीक्षेला बसलेले 118, परीक्षेत उत्तीर्ण 118, 90 टक्केच्या पुढे 14, विशेष प्रावीण्य 63, प्रथम श्रेणी 40, उत्तीर्ण 1. कुमारी संचिता बापू राऊत 95.80% प्रथम. कुमारी मान्यता महादेव कावळे 95.80% प्रथम. कुमारी श्रेया कैलास चव्हाण 95.60% द्वितीय. कुमारी साक्षी शहाजी केसकर 93.40% तृतीय. कुमारी साक्षी अमोल डोके 93.20%. कुमारी राधा आजीनाथ शिंदे 93. चिरंजीव शुभम दत्ता एडे 92.40%. चिरंजीव अजय नवनाथ भडके 91.60%. चिरंजीव सत्यजित गोरख माळी 91%. कुमारी भक्ती सोमनाथ हाडगे 91%. कुमारी आकांक्षा दत्ता माने 90.60%. चिरंजीव अनिकेत श्री किसन भोईटे 90.60%. कुमारी तेजस्विनी उद्धव चोरमले 90%. कुमारी श्रावणी विशाल पंडित 90%. या 90 टक्केच्या पुढील व इतर सर्व उत्तीर्ण आणि यशस्वी विद्यार्थ्यांचे व त्यांच्या पालकांचे अभिनंदन ईटचे सर्व ग्रामस्थ, सरपंच, सदस्य व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री सोमेश्वर स्वामी व सदस्य तसेच मुख्याध्यापक श्री पांडुरंग कवडे तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी केलं. भूम तालुका प्रतिनिधी बुरुंगे नवनाथ.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.